या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या काही दिवसांपासून किंवा मागच्या काही महिन्यांपासून आपण जो बोगस शिक्षक भरतीचा मुद्दा लावून धरलेला आहे आणि त्यामध्ये बोगस शालार्थ I D हे सर्वात महत्त्वाची गोष्ट होती आणि बोगस शालार्थ आय डीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं एरियर्स घेण्यात आले आणि त्याचा जो काही पुढे चालून मोठा घोटाळा उघडकीस आला आणि या घोटाळ्यामध्ये नागपूर हे सेंटर ठरलं होतं. नागपूरमधून हा खरं तर घोटाळा उघडकीस आलेला होता. त्यानंतर संपूर्ण राज्याभर राज्यभर जी काही प्रकरणं पुढे येत होती त्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये हा घोटाळा आहे असा अंदाज लावण्यात आला आणि त्यानुसार एस आय टी स्थापन करण्यात आली होती. आताची सगळ्यात महत्त्वाची जी बातमी आम्हाला तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे अशी की नागपूर एसआयटी ज्या पद्धतीनं काम करत होती, नागपूर एस आय टीला जी पॉवर देण्यात आली होती यामध्ये रश्मी शुक्ला आणि मनोज कुमार शर्मा या अधिकाऱ्यांनी एक पत्र जारी केलं होतं मागच्या काही दिवसांअगोदर आणि त्यांनी सांगितलं होतं की नागपूर एस आय टीचे जे प्रमुख आहेत, D C P D C P zone टूचे जे काही डी सी पी आहेत त्यांच्याकडे हा जो तपास आहे त्यांनी संपूर्ण राज्यभराचा तपास करावा आणि संपूर्ण राज्याचा तपास कोणता, तर ज्या ठिकाणी याचे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यांचा तपास, त्या गुन्ह्यांच्या तपासाचं काम हे नागपूर एस आय टीकडे होतं, जी एस आय टी स्थापन झालेली होती डी सी पीच्या अंतर्गत. त्यावेळेसचे डी सी पी जे नित्यानंद झा होते किंवा जे आता पण आहेत तर त्यांना तो पॉवर देण्यात आलेला होता. परंतु डी सी पी नित्यानंद झा यांच्याशी देखील आमचं बोलणं झालं आणि बोलणं झाल्यानंतर त्यांनी एक एक महत्त्वाची माहिती दिली आणि ती महत्त्वाची माहिती म्हणजे की नागपूर डी सी नागपूरची जी एस आय टी स्थापन झालेली होती आणि त्याचं जे काम सुरू होतं ते आता जवळपास थांबवण्यात आलेलं आहे. त्या संदर्भातील एक कुठलं तरी पत्र देखील आल्याची माहिती आहे. ते नेमकं पत्र काय आहे, त्या पत्रामध्ये काय आहे, ते पत्र अजूनही पुढे आलेलं नाही किंवा मीडियाच्या समोर आलेलं नाही, परंतु आम्हाला जी काही माहिती मिळाली आहे त्या आधारे ती ही जी सगळी नागपूरची एस आय टी जी काम करत होती आणि संपूर्ण राज्यभरातील अधिकार त्यांच्यापर्यंत दिलेले होते ते सर्व काम स्थगित करण्याचे आदेश त्यामध्ये असल्याची माहिती आहे. आता नागपूर एसआयटी थांबल्यानंतर मग पुढचा पुढचा जो प्रक्रिया आहे, पुढचा जो काही तपास आहे तो कशा पद्धतीने होणार, तर यामध्ये डीसीपी नित्यानंद झा यांनी सांगितलं की जी त्रिस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे ती त्रिस्तरीय समितीच या सर्व प्रकरणाचा आता पुढील तपास करणार आहेत. त्यासोबत नागपूर सायबर पोलीस स्टेशनमध्ये जो काही तपास आहे, सोबतच सदर पोलीस स्टेशनमध्ये जो काही तपास आहे तो देखील समांतर सुरूच राहणार. परंतु या सगळ्यांमध्ये नागपूर एसआयटी जी काही काम करत होती ती आता त्यांचा तपास थांबवणार आहेत. म्हणजे आता यामध्ये नागपूर एसआयटीचा तपास का थांबवण्यात आला, त्यामागचं काय राजकारण आहे, यामागं काहीतरी दबाव आहे का, हे सगळे आता प्रश्न असू शकतात. प्रत्येकजण आपापल्या तर्कबुद्धीनुसार त्याची उत्तरं शोधू शकतात. परंतु आता जी त्रिस्तरीय राज्यव्यापी एस आय टी घोषित करण्यात आली, जी शिक्षण मंत्र्यांनी शिक्षण मंत्री दादा भुसेंनी या अधिवेशनामध्ये जी घोषणा केली होती, यामध्ये त्रिस्तरीय समिती गठीत करण्यात आली. तीन लोक त्यामध्ये आहेत, तीन सदस्य आहेत आणि आता त्यांचा देखील तपास सुरू आहे. त्यांनी देखील वेगवेगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दोन हजार बारा नंतर जे काही शिक्षक किंवा कर्मचारी जॉईन झालेले आहेत त्या सगळ्यांचे कागदपत्र ऑनलाईन पद्धतीने मागवलेले आहेत. अशा पद्धतीचे काही जे वेगवेगळ्या जिल्ह्यातील जे शिक्षणाधिकारी आहेत त्या शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांच्या माध्यमिक शाळा असतील किंवा उच्च माध्यमिक आणि महाविद्यालय असतील या सगळ्या महाविद्यालयांच्या प्राचार्यांना आणि मुख्याध्यापकांना त्या पद्धतीचे पत्र पाठवले होते आणि त्यांना तात्काळ हे सर्व डॉक्युमेंट्स ऑनलाईन पद्धतीने अपलोड करायला सांगितले होते, जेणेकरून यामध्ये व्हेरिफिकेशन करून त्यांची कागदपत्रांची पडताळणी करून यामध्ये बोगस किती आहेत की यामध्ये काही आणखी तफावत आढळते का याची याच्यासाठीचे पत्र पाठवले होते. परंतु आता हे त्रिस्तरीय समिती आहेत. त्रिस्तरीय समितीने सांगितल्यानंतर नेमक्या किती शिक्षणाधिकाऱ्यांनी अशा पद्धतीचे पत्र पाठवले, संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांचे किंवा कर्मचाऱ्यांचे या पद्धतीचे सगळे डॉक्युमेंट मागवण्यात आले आहे का, की काही पर्टिक्युलर जिल्ह्यामध्येच हे आदेश गेले, हे देखील बघणं महत्व महत्त्वाचं आहे. कारण काही ठिकाण जिल्ह्यातील शिक्षकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्यापर्यंत अजूनही हा आदेश आलेला नाही, त्या मुख्याध्यापक मुख्याध्यापकांपर्यंत तो आदेश गेलेला नाही. त्याच पद्धतीनं ही जी त्रिस्तरीय समिती आहे ती कशा पद्धतीने नेमका तपास करणार आहेत, फक्त एकच माहिती त्यांनी मागवलेली आहे, त्यानंतर देखील त्यांचा तपास थांबलेला आहे. याची ते पडताळणी कसे करणार आहेत, त्याचं सॉर्टेज कसं करणार आहेत, इतक्या सगळ्या मोठ्या प्रमाणावर जो काही डाटा येईल, जवळपास चार लाख लोकांचा हा सगळा डाटा येणार असल्याची माहिती आहे, मग याची तुम्ही पडताळणी कशी करणार आहात हा देखील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी काही एक्सटेन्शन म्हणून त्यांना सदस्य त्यामध्ये घेतील का, किंवा त्यांनी त्या जो जो काही त्या शासन निर्णय निघाला होता, जो आदेश निघाला होता त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या काही लोकांची मदत घेण्यासंदर्भातील देखील काही उल्लेख होता, परंतु हा तपास तेवढ्यावरच आहे, पुढे आणखी गेलेला नाही. इकडे नागपूर एसआयटी जिला संपूर्ण राज्याचे पावर देण्यात आलेले होते आणि गुन्हे दाखल केल्यानंतर त्याचा तपास आणि कार्यवाही करण्याचे जे पावर देण्यात आलेले होते आता ते देखील थांबवण्यात आल्याची माहिती आहे. आणि जर का ती आता थांबली तर नित्यानंद झा यांच्याकडून तो तपास देखील जाणार. फक्त आता नागपूर सायबरमध्ये जे काही प्रकरण सुरू आहे, नागपूर सायबरमधलं जे प्रकरण होतं ते प्रकरण हे नागपूर शिक्षण कार्यालय जे आहे, नागपूरचे डी डी कार्यालय आहे, त्या ठिकाणी जे कर्मचारी होते रवींद्र पाटील आणि उल्हास नरड जे होते, उल्हास नरड यांच्या सांगण्यावरून रवींद्र पाटील यांनी सायबर पोलिसांमध्ये तक्रार केली होती आणि त्यांचं म्हणणं असं होतं की कुठल्या तरी वेगळ्याच आय डीवरून, वेगळ्याच I laptop किंवा कॉम्प्युटरवरून या शालार्थ आय डीचे I D काढण्यात आल्या, शालार्थ I D काढण्यात आल्या आणि त्या आमच्या कुठल्याही परवानगीने काढण्यात आलेल्या नाही आणि अशा आय डींना देखील वेतन पथक अधीक्षकांनी मान्यता दिली, अशा पद्धतीची ती तक्रार होती. आणि म्हणून पुढे जो काही आकडा येत होता सहाशे ऐंशी, एक हजार वगैरे असा जो काही आकडा येत होता तो त्यातूनच पुढे आलेला होता आणि याचा संपूर्ण तपास हा, कारण ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळे याचा संपूर्ण तपास हा सायबर पोलिसांकडे गेला होता. त्यामुळे सायबर पोलीस हे पर्टिक्युलर नागपूरचं प्रकरण किंवा नागपूर विभागाचं प्रकरण हाताळत आहे आणि नागपूर एस I T हे संपूर्ण महाराष्ट्राचं प्रकरण जवळपास त्यांच्यापुढे देण्यात आलेलं होतं. परंतु महिन्या दीड भर महिन्या एक दीड महिन्यामध्येच नवीन त्रिस्तरीय एस I T आल्यानंतर आता त्यांच्याकडून देखील हा तपास थांबवण्यात आलेला आहे. आता नवीन कुठलाही यामध्ये तपास करण्यात येणार नाही अशा पद्धतीची एकंदरीत ही परिस्थिती आहे. तर या प्रकरणामध्ये आता जवळपास हे प्रकरण गुंडाळण्याची शक्यता आहे किंवा गुंडाळण्यात जमा आहे अशा पद्धतीचं दिसून राहिलं आहे. कारण नागपूर एस I टीचं थांबणं, काही आरोपींचं अजूनही फरार असणं, त्याच पद्धतीने जी काही एस I T नेमली आहे त्याची फक्त चौकशी करून फक्त तीन महिन्यात अहवाल सादर करायचा आहे. आता जवळपास एक महिना होईल, त्याची देखील कुठलीही कार्यवाही नाही किंवा कुठली पुढे जाणारी चौकशी नाहीत आणि इतरही ज्या काही गोष्टी आहेत, ज्या तक्रारी आहेत त्याचं देखील कुठेही निराकरण होताना दिसत नाही आहेत. त्यामुळं हे प्रकरण आता कोणत्या वळणावर जाणार किंवा या प्रकरणाचं पुढं काय होणार की फक्त हे प्रकरण आता ठप्प पडणार, हे बघणं महत्त्वाचं आहे. आम्ही तर लक्ष ठेवून आहोतच, तुम्ही देखील ॲट पोस्ट मराठी बघत राहा. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.